नमस्कार मित्रांनो, गुरुकृपा गुरुदत्त मोटर्समध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, तुमच्यासाठी आज एकदम टॉपचा हातार घेऊन येऊ. गाडी चोवीस कॅरेट सोनं आहे मित्रांनो, चोवीस कॅरेट गाडी. हे पहा मित्रांनो, एकदम क्लास आणि एकदम कंडिशनमध्ये आहे ना गाडी. खरंच मित्रांनो, खूप छान आहे गाडी. आतून वगैरे पहा, एकदम कमी किलोमीटर चाललेली, गाडीचा वापर खूप कमी झालेला आहे. एकदम टॉप कंडिशनमध्ये, टायर वगैरे सगळे एकदम असे लाकडी मधून आहे मित्रांनो. टोटल अख्खी नाद गाडी आहे एकदम. दोन हजार एकवीसची नोव्हेंबर महिन्यातली ही गाडी. हे पहा मित्रांनो, गाडी सोनं आहे, शिवाय चोवीस चोवीस कॅरेट सोना, प्युअर शुद्ध सोनं. हे पहा तो काय नादच करायचा नाही मित्रांनो. तर मित्रांनो, हे सोनं आहे चोवीस कॅरेट, दोन हजार एकवीसचं नोव्हेंबर महिन्यातले गाडी मित्रांनो तुम्हाला दाखवली. गाडीच्या बाबतीत बोलायचं नाही, एक गुंजभर डाग नाही गाडीला मित्रांनो. गाडी एकदम छान आणि टॉप कंडिशनमध्ये. ऑफर मित्रांनो नऊ लाख रुपयाच्या जवळपास होईल ही गाडी तुम्हाला. लोन वगैरे काय ठरलं, लोन साडेसात आठ लाख रुपये गाडीवरती लोन होईल. आणि आपला ऑफिसचा ॲड्रेस आहे मुक्काम पोस्ट शिक्रापूर, कासारी फाटा, तळेगाव बायपास. ऑफिसचा नंबर आहे आठ हजार सात झिरो तीन चोवीस चोवीस. डायरेक्ट का चोवीस कॅरेट सोन्याशिवाय बोलायचं नाही गाडीला. नक्की या मित्रांनो, किमतीमध्ये बसल्यावर नक्की मान सन्मान होईल. आणि मित्रांनो, स्टॉकची चिंता नाही. दुसरी गोष्ट हे पहा, फक्त pickup भेटतं आपल्याकडे आणि एकदम टॉप कंडिशनच्या चार सात वगैरे. हे पहा, नजर जाईल तिथवर पिकअपच आपल्याकडं आणि अशा टॉपच्या हात्यार असतात आपल्याकडं. फाईव्ह जी गाडी एकदम क्लास आणि एकदम फुल कंडिशनमध्ये. तर मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद, आभारी आहे.